Shetkari बंधूंनो नमस्कार, मी आपला ॲग्री डॉक्टर Tejas kolhe. आज माझ्यासोबत आहेत Atul temgire, जे की आपल्याला ऊस उत्पादनाविषयी माहिती देणार आहेत. मित्रांनो, आपलं स्वप्न नक्कीच असेल की ऊसाचं उत्पादन आपल्याला शंभर मेट्रिक टन, एकशे वीस मेट्रिक टन, दीडशे मेट्रिक टन हे आपण ऐकतोय, पण ते आपण साध्य करू शकतो का? तर याविषयी जरूर मार्गदर्शन अतुल सर आपल्याला करतील आणि आपलं स्वप्न साकार होण्यासाठी निश्चितच आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी किंवा महत्त्वाच्या या सूचना या व्हिडिओच्या माध्यमातून मिळतील. तर मित्रांनो, या व्हिडिओचा आपण नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. Agrostarच्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून यूट्यूबवर आपले जे नवनवीन व्हिडिओ येतात, ऊसच काय पण इतरही पिकांविषयीचे व्हिडिओ असतात, तर त्या व्हिडिओची माहिती मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर आपण क्लिक जरूर करा. ऊसाचं शंभर मेट्रिक टनापेक्षा जास्त उत्पादन काढायचे. गेल्या व्हिडिओमध्ये आपण बरीचशी माहिती पाहिली, जसं की वाण निवड असेल, त्यानंतर लागवडीची पद्धत असेल, रोपांची निवड असेल, या सर्व बाबींबद्दल आपल्याला अतुल सरांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं. मित्रांनो, ती माहिती निश्चितच आपल्या फायद्याची ठरली असेल. पुढील व्हिडिओमध्ये आपण ऊसामध्ये असणारी आंतरमशागत, त्या आंतरमशागतीचं महत्त्व आणि काही रासायनिक किंवा जे काही अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे, तर त्या दोन गोष्टीविषयी प्रामुख्याने माहिती पाहूया. मी अतुल सरांना विचारू इच्छितो की आंतरमशागतीचं महत्त्व काय ते तर पहिलं सांगा, त्यानंतर मग आंतरमशागत काय करायची, कशी करायची, कधी करायची याविषयी आपण जरूर बोलूया.
महत्त्वाचा म्हणजे मुद्दा तुम्ही याविषयी म्हणजे आता या ठिकाणी मांडलेला आहे. आंतरमशागत ही सर्वच पिकामध्ये खूप महत्त्वाचीच असते, परंतु ऊस पिकामध्ये त्याचं एक वेगळं महत्त्व आहे. कारण की ऊस पिकामध्ये जी काही वाढीची अवस्था असते त्या वाढीच्या अवस्थेमध्ये आपल्याला जे काही टिलर्स जे आपण म्हणतो, फुटवे जे आपण म्हणतो, ते फुटव्यांची संख्या जर आपल्याला चांगल्या प्रकारे राखायची असेल तर आंतरमशागत हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीचे जे आपण म्हणजे बाळबांधणी म्हणतो, त्या बाळबांधणीला आपण जी फुटव्यांची संख्या आहे ती कशी चांगली निघेल, कसे जोमदार फुटवे निघतील हे आपण त्या बाळबांधणीमध्ये पाहत असतो. आणि दुसरी जी आपण मोठी बांधणी म्हणतो तर त्या मोठी बांधणीमध्ये जे काय फुटवे आपले आलेले आहेत तेवढे फुटवे राखून ह्या पुढे फुटवे येणार नाहीत ऊसाला, याची काळजी घेण्यासाठी आपली मोठी बांधणी करणं गरजेचं आहे. तर
या दोन्ही बांधणीचं असा काही वेळ आहे का की बाळबांधणी याच वेळेला केली पाहिजे आणि मोठी बांधणी ती याच वेळेला केली पाहिजे?
हा निश्चितच निश्चितच. आता बाळबांधणी तुम्हाला माहिती आहे, ऊस लागवडीनंतर ऊसाला साधारणतः पंचवीस ते सत्तावीस दिवस लागतात, म्हणजे आपण जर चांगल्या पद्धतीने फुटवे म्हणजे उगवून येण्यासाठी साधारणतः तीस पस्तीस चाळीस दिवसानंतर त्याला फुटव्यांची जी आहे सुरुवात होत असते.
चांगल्या पद्धतीने फुटून यायला. हो,
त्या दरम्यान जे आहेत आपल्याला या ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी आपले कांड लावलेलं आहे त्या ठिकाणी आपल्याला माती लावणं गरजेचं आहे. ती जी काही मुळी आहे ती थोडीशी हवा त्या ठिकाणी मोकळी करण्यासाठी मशागत करणं त्या ठिकाणी गरजेचं असतं, हलकी मशागत करणं त्या ठिकाणी गरजेचं असतं.
हलकी मशागत जी आहे तर ती
त्यापूर्वी आपल्याला त्या ठिकाणी थोडंसं युरिया म्हणा म्हणजे नत्रयुक्त खतांचा वापर जो आहे त्या ठिकाणी आपल्याला करायचा असतो, जेणेकरून ती माती मातीआड गेल्यानंतर जो फुटव्यांचा जो काय आपण म्हणतो जोमदार फुटवे ते त्या ठिकाणी येण्याला मदत होत असते. म्हणून त्या ठिकाणी आपल्याला सुरुवातीच्या म्हणजे चाळीस पंचेचाळीस दिवसानंतर ती आपल्याला छोटीशी बांधणी किंवा आपण म्हणतो त्या याच्यामध्ये माती टवरणी म्हणतात, खुरपणी म्हणतात, ते त्या ठिकाणी ते आपल्याला करणं सुरुवातीच्या कालावधीमध्ये महत्त्वाचं असतं.
डवरणी म्हणतात काही जण, काही जण खुरपणी म्हणतात, असं अशा पद्धतीने.
आणि या दोन बांधणीमध्ये आपल्याला अंतर म्हणजे सुरुवातीला चाळीस पंचेचाळीस दिवसाला हे केल्यानंतर जवळजवळ नव्वद ते एकशे वीस दिवसानंतर आपल्याला जी मोठी बांधणी आहे तो कालावधी तो नंतरचा कालावधी असतो.
मग मोठी बांधणी करताना आपण साठ दिवसाचं अंतर ठेवलं किंवा नव्वद दिवसाचं ठेवलं हे योग्य आहे की काही आपल्या पिकाची परिस्थिती पाहूनच आपण निर्णय घेणं योग्य आहे?
नाही, पिकाची परिस्थिती पाहून निर्णय घेणं योग्य आहे. म्हणजे आपल्याला सुरुवातीला किती फुटवे आलेले आहेत त्याच्यानंतर त्याच्यानुसारच आपल्याला जी काय आहे मोठी बांधणीची जी काय वेळ आहे ती आपण ठरवणं गरजेचं असतं.
साधारण आपण जे मागच्या व्हिडिओत चर्चा केल्याप्रमाणे दहा फुटवे एका ऊसाला असणं गरजेचं आहे, तर ते दहा फुटव्यांनंतर ही मोठी बांधणी करणं आवश्यक आहे असं तुमचं म्हणणं
Yes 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 म्हणजे हा नक्की नक्की. म्हणजे आप जे फुटव्याची संख्या आपल्याला जी काही शेवटपर्यंत ठे ठेवायची आहे त्याच्यामध्ये आपल्याला एका डोळ्याला किंवा आपण याला एका बडला म्हणतो आपण दहा फुटवे राखणं गरजेचं आहे. ते दहा फुटवे आल्यानंतर जी आपल्याला मोठी बांधणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून पुढील फुटवे जे आहे आपल्याला थांबवायचे आहेत आणि त्या दहा फुटव्यांची जी काही वाढ जी आहे आपल्याला चांगल्या प्रकारे करून घ्यायची.
आहे. मागच्या व्हिडिओमध्ये काही शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या होत्या की काहींना फुटवे जास्त येण्याचे पण प्रॉब्लेम आलेले, म्हणजे फुटवे हे जास्त येतात असे पण काही शेतकऱ्यांनी कमेंट केल्या होत्या. मग ते जास्त फुटवे कसे थांबवणार आपण?
नाही, जास्त फुटवे कसे आहेत आपल्याला सुरुवातीच्या कालावधीमध्ये आपण जे काही जर चांगली मशागत केली, जे जोमदार फुटवे आहेत ते आपल्याला सुरुवातीच्या कालावधीमध्ये ठेवायचे आहेत आणि त्याच्यानंतर जे काही आपल्याला माती आपण लावणार आहे, म्हणजे आपण एकशे वीस दिवसामध्ये जे आपण म्हणतो मोठी बांधणी करायची दहा फुटवे आल्यानंतर, ती आपण जर आपले सुरुवातीला दहा फुटवे जोमदार आले असतील तर त्यानंतर तुम्ही मोठी बांधणी करू शकता, जेणेकरून जे नंतरचे येणारे जे काही फुटवे जास्त प्रमाणामध्ये ते थांबतील.
आणि कमी फुटवे आल्यानंतर तुम्ही सांगितल्या पद्धतीनेच की आपण नत्रासारख्या खतांचा वापर करू शकतो आणि फुटव्यांना चालना देऊ शकतो. मला एक असं जाणवलं की ही आंतरमशागत आणि त्यासोबत अन्नद्रव्य व्यवस्थापन हे दोन्ही कुठेतरी लिंक होतंय किंवा एकत्र चा त्याचा मेळ साधणं गरजेचं आहे का, काय याविषयी काय बोला?
नक्कीच नक्कीच नक्कीच. म्हणजे ज्या वेळेला आपण आंतर मशागत करत असतो त्यावेळेला आपल्याला अन्नद्रव्याचं व्यवस्थापनामध्ये खूप लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे, जसं आता ऊस पीक आहे, ऊस पिकामध्ये तुम्हाला माहिती आहे नत्र असेल, स्फुरद असेल, पालाश या तीन जे मुख्य अन्नद्रव्य आहे याचा खूप महत्त्वाचा रोल आहे. कारण की याच्यातून आपण जे आपण म्हणतो शंभर टन दीडशे टन ऊस उत्पादन घेणार आहे तेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला अन्नद्रव्य जमिनीमध्ये देणं फार गरजेचं असतं.
फार गरजेचं
आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये लागवडीच्या आधी जे काही नत्र स्फुरद पालाची जी मात्रा आहे ते देणं गरजेचं असतं. त्याच्यानंतर जो नंतरचा जो पिरियड असतो, जसं तुम्ही आपल्या आपण मगाशी चर्चा केल्याप्रमाणे चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचा जो पिरियड आहे त्या ठिकाणी एक आपल्याला दुसरं दुसरी खताची मात्रा देणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
त्याच्यानंतर आपल्याला एक साठ ते नव्वद दिवसामध्ये एक तुम्हाला खताची मात्रा द्यायची आहे आणि शेवटी जी आहे आपल्याला मोठी बांधणी पूर्वी आपल्याला खत मात्रा देणं म्हणजे ऊसाला खूप महत्त्वाचं असतं आणि ते खत देऊनच आपल्याला जी काही मोठी बांधणी करणं गरजेचं आहे.
खतांच्या सोबत आता आपण नत्रस्फुरद पालाश बद्दल विचार केला, परंतु याच्या जोडीला काही दुय्यम अन्न घटक आहेत किंवा काही सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत, तर यांचाही असा काही वाटा आहे किंवा काही सिलिकॉन सारख्या गोष्टी आहेत का त्या ऊसाला काही फायदेशीर किंवा पूरक ठरतात का?
नक्कीच नक्कीच. आता आपण जसं तुम्ही म्हटलं नत्र, स्फुरद, पालाश हे आपले मुख्य अन्नद्रव्य झाले. त्याच्यानंतर आपले दुय्यम अन्नद्रव्य जे आपण म्हणतो, कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल, सल्फर, या दुय्यम अन्न घटकांचा सुद्धा म्हणजे ऊस पिकामध्ये खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. जसं की तुम्हाला मी मगाशी म्हटलं की सल्फर, सल्फर हा जो काही घटक आहे, तुमची जर समजा चुनखडीयुक्त जमीन असेल, क्षारयुक्त जमीन असेल, अशा जमिनीमध्ये सल्फरयुक्त खतांचा जर तुम्ही वापर चांगल्या पद्धतीने केला तर बाकीचे जे काही अन्नद्रव्य आहे त्याचा अपटेक जो आहे तुमच्या पिकामध्ये वाढणार आहे. तुमच्या जमिनीचा जर सामू जे आपण पीएच म्हणतो तो जर आठ साडेआठ नऊच्या वरती असेल तर अशा जमिनीमध्ये जो काही अन्नद्रव्याचा अपटेक आहे तो मंदावतो. मग अशा ठिकाणी तुम्ही सल्फरयुक्त खतांचा जर वापर जर केला तर निश्चितच अन्नद्रव्य म्हणजे पीएच तुम्हाला कमी करण्यास मदत होते आणि जे काही इतर अन्नद्रव्य आहे ते अपटेकचा जो काय आहे तो महत्त्व त्या पिकामध्ये वाढत राहतं.
हे झालं गंधकच्या बाबतीत.
दुस
अजून कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल याविषयी
कॅल्शियम किंवा मॅग्नेशियम, आता मॅग्नेशियम हा जो आहे आता तुम्हाला माहिती आहे, म्हणजे मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं, हे जे काही ऊस पीक आहे हे सी फोर कॅटेगरीमधलं पीक आहे, म्हणजे याच्यामध्ये जे सूर्यप्रकाश जेवढा जास्त पडणार आहे तेवढं जास्त अन्न निर्मिती याची होणार आहे.
होणार आहे.
आता अन्न निर्मिती जास्त झाली तर अन्न निर्मिती करण्यासाठी तीन घटक आपले महत्त्वाचे असतात. त्याच्यामध्ये पहिला जो घटक आहे आपल्याला नत्र असतो, दुसरा घटक आहे मॅग्नेशियम जो दुय्यम अन्न घटकामध्ये येतो, आणि तिसरा जो आपला मायक्रोन्युट्रिएंट सूक्ष्म अन्नद्रव्यामधला जो येणारा घटक आहे तो म्हणजे फेरस.
फेरस आहे,
या तीन अन्नद्रव्य द्रव्य जी आहेत ती झाडाची जी काही जे आता तुम्हाला हिरवेपणा या ठिकाणी दिसतो, जो क्लोरोफिल आपण म्हणतो झाडांमधला, ते अन्न तयार करण्याची जी क्षमता या तीन अन्नद्रव्यांमध्ये आणि प्लस हवेतला जो काय म्हणजे कार्बन असेल किंवा पाणी असेल, ह्या तिघांचं जे काय सूर्यप्रकाश असेल या सर्वांचं मिळून जे आहे झाड जे आपलं अन्नद्रव्य तयार करत असतं. तर ह्या तीन जे काय आता मॅग्नेशियम आहे, मॅग्नेशियम अन्नद्रव्य निर्मितीमध्ये चांगला रोल प्ले करतं. तसं कॅल्शियम आहे, जी काय आता मजबूती आहे तुम्हाला ऊस पिकामध्ये जो काय टणकपणा असेल, कडकपणा असेल, हे जो कॅल्शियम जो अन्नद्रव्य आहे तो कॅल्शियमचा रोल त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे.
तो कॅल्शियमचा
अजून एक म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये झिंक, झिंक हा अतिशय महत्त्वाचा जे काय अन्नद्रव्य आहे ऊस पिकामध्ये मानलं जातं. आता मगाशी मी तुम्हाला सांगितलं की पेऱ्यातलं जे काय अंतर आहे ते तुम्हाला व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे, चांगलं गर-, ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला जो काय दोन अडीच किलोचा ऊस तयार करायचा आहे तो पेऱ्यातलं अंतर जर चांगलं झालं, चांगलं राहिलं तर तो म्हणजे आपल्याला दोन अडीच किलोचा ऊस मिळ-, मिळणार आहे.
चांगलं असणं गरजेचं.
तर त्यासाठी झिंक हे अन्नद्रव्य खूप महत्त्वाचं कार्य करतं. सुरुवातीपासून जर आपण झिंक सल्फेट किंवा झिंक अन्नद्रव्ययुक्त खतांचा जर वापर केला तर ते पेऱ्यातलं जे अंतर वाढण्याची जे काही प्रक्रिया आहे ती चांगली पिकामध्ये, ऊस पिकामध्ये होत असते. तर सुरुवातीपासून झिंक हे अन्नद्रव्य वापरणं गरजेचं आहे.
आता जसं तुम्ही बोलले की मॅग्नेशियमची कार्य किंवा फेरसचं कार्य आणि नत्राचं कार्य, तर मग आता शेतकरी ओळखू शकतात की ही नत्राची कमतरता आहे की मॅग्नेशियमची की फेरसची आहे, कशी ओळखू शकतात आणि त्याच्यावर काय उपाययोजना करू शकतात?
नक्कीच नक्कीच. आता नत्र असेल, मॅग्नेशियम असेल किंवा फेरस असेल, चुनखडीयुक्त जमीन असेल त्या जमिनीमध्ये फेरसची कमतरता तुम्हाला सतत जाणवत राहणार.
जाणवत
आणि ती ओळखायची कशी, तुम्ही खूप महत्त्वाचा मुद्दा मांडला. आपल्याला फेरस अन्नद्रव्याची जर कमतरता ओळखायची असेल तर हे जे काही सुरुवातीचं जे काही पहिलं पान असतं, म्हणजे सुरुवातीची जी काही नवीन फुटवी फुट शेंड्याकडची जी काही पानं असतात ती एक पिवळसर सफेद कलरची जी पानं होतात, आपल्याला काही काही याच्यामध्ये लांबून जरी आपण बघितलं तर पिवळसर आणि सफेद आपल्याला प्लॉट दिसत असतो, पट्टा पट्टा दिसतो, तो जो आहे तशा प्रकारे जर काही आपल्याला दिसत असेल तर ती फेरस अन्नद्रव्याची जी कमतरता आहे असंच आपण समजू शकतो.
शेंड्याकडचे शेंड्याकडचे हो, काही प्लॉटचा काही पट्टा दिसतो. हा,
नत्र आहे, नत्रामध्ये जे पिवळेपणा जो आपण म्हणतो त्याच्यामध्ये पानांमध्ये जुन्या पानांमध्ये पिवळेपणा जो आहे तो येत असतो.
जुन्या पानांमध्ये पिवळं पान झालं,
म्हणजे नत्र जे अन्न आहे याची कमतरता जर आपल्याला कुठल्याही पिकामध्ये ओळखायची असेल तर जे जुनं पान आहे त्याच्यावर मोठ खालच्या बाजूचे जे पान आहे त्याच्यावर जास्त प्रमाणामध्ये नत्राची जी काही कमतरता दिसून येत असते.
खालच्या बाजूचं जे पान आहे तर तिथं
नत्र आणि सल्फर या दोन जे अन्नद्रव्य आहे त्याची जे काही लक्षणं जी आहेत ते सेम असतात, जवळपास सारखी असतात, परंतु ती ओळखायची प्रक्रिया आपल्याला अशीच असते की जर जुनं पान असेल, पिवळं पडलं असेल, ती नत्राची कमतरता आपण समजू शकतो, आणि जर वरचं पान जर पिवळं पडत असेल तर आपल्याला गंधकाची कमतरता जी आहे ती आपण समजू शकतो.
जवळपास सारखी
आणि पान पिवळं पडताना हे पूर्ण पान जे आहे ते पिवळं पडणार आहे. आता मॅग्नेशियमची जर कमतरता असेल तर मधला जो रेष हे आहे तो तुमचा हिरवा राहणार आहे, शिरा शिरा हिरव्या राहणार आहे, बाकीचं जे पान आहे तेवढंसं पिवळं पडत राहणार.
शिरा हिरव्या राहते, पिवळं पण.
आणि जसं मी मगाशी म्हटलं की मॅग्नेशियम जे आहे ते तुम्हाला अन्नद्रव्य निर्मितीमध्ये खूप महत्त्वाचं कार्य करतं. आणि आपल्याला जर तीस पस्तीस आपल्याला कांडी बनवायची असेल आणि दोन अडीच किलोचं वजन बनवायचं असेल तर आपल्याला पूर्ण ग्रँड ग्रोथ स्टेज जी असते ऊसाची, म्हणजे आठ नऊ दहा महिन्याचा जो ऊस असतो त्यावेळेला आपल्याला पंधरा ते सोळा पानं अशी चांगली राहणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला शेवटपर्यंतचं जे काही ऊसाचं वजन आहे ते टिकून आपण ठेवू शकतो. आणि पानं चांगली राहण्यासाठी तुम्हाला मॅग्नेशियम असेल, नत्र असेल, फेरस असेल, ही अन्नद्रव्य देणं फार गरजेचे आहे,
जे आपण मार्गदर्शन केलं तर अन्नद्रव्याच्या वापराबद्दल शेतकरी बऱ्यापैकी अवेअर आहेत, शेतकऱ्यांना खर्च करण्याची पण तयारी असते, परंतु आपल्या पिकामध्ये आलेली नेमकी कमतरता कसली हे समजणं खूप गरजेचं आहे. आणि मला वाटतं कमेंटच्या माध्यमातून शेतकरी बांधव नक्कीच सांगू शकतील की आपण अशा पद्धतीने काही ठोकताळे ठेवता का आणि त्या पद्धतीने जाऊन नियोजन करता का. म्हणजे आपण बोलत होता की कॅल्शियम किंवा चुनखडीयुक्त जमीन, ज्या जमिनीमध्ये चुनखडी जास्त आहे तिथं फेरसची आपल्याला कमतरता जाणवते, तर मग हे फेरस आपण लागवडीच्या वेळेला देणं योग्य, मधल्या टप्प्यात देणं योग्य, की कशा पद्धतीने आपण त्याची पूर्तता करू शकतो?
जाणू शकते. आता थोडक्यात अन्नद्रव्य व्यवस्थापन तुम्ही जर ऊस पिकामध्ये पाहत असाल तर तुम्हाला सांगतो, ऊस पिकामध्ये आपल्याला तीन आपण सीझनमध्ये ऊस पीक घेत असतो. तुम्हाला अडसाली ऊस जे आहे, जर तुम्ही अडसाली ऊस लागवड करत असाल त्यावेळेला तुमचं अन्नद्रव्य व्यवस्थापन वेगळं असणार आहे, म्हणजे त्या वेळची रिक्वायरमेंट जी पिकाची ती वेगळी असणार. पूर्व हंगामीमध्ये जे आपण ऊस पीक घेतो किंवा सुरू हंगामामध्ये याच्यामध्ये नत्र स्फुरद पालाची रिक्वायरमेंट तुमची वेगवेगळी राहणार आहे.
वेगवेगळे
हा, म्हणजे तुमची जर आडसाली लागवड करत असाल त्या ठिकाणी तुम्हाला नत्र जास्त प्रमाणामध्ये वापरणं गरजेचं आहे, कारण की तो जो आहे तुमचा सोळा ते अठरा महिन्याचा ऊस राहणार आहे.
गरजेचं आहे,
तुम्ही पूर्व हंगामामध्ये जात असाल तर त्या ठिकाणी नत्र जे आहे तुम्हाला एक साडेतीनशे किलोपर्यंत नत्र एकरी तुम्हाला देणं गरजेचं आहे.
देणं गरजेचं,
आडसालीमध्ये तुम्हाला जवळजवळ साडेचारशे किलो नत्र तुम्हाला गरजेचं आहे. सुरू हंगामामध्ये तुम्ही लागवड करत असाल तर त्या ठिकाणी अडीचशे किलो नत्र तुम्हाला एकरी देणं गरजेचं आहे.
देणं गरजेचं
आता हे नत्र आपण नत्र म्हणतोय पण ते वेगवेगळ्या खतातून तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीमध्ये जातं. समजा युरिया असेल तुम्हाला शेहेचाळीस टक्के नत्र असतो त्या युरियामध्ये, सेहेचाळीस टक्के नत्र आपण म्हणतो ते शंभर किलो, म्हणजे दोन युरियाच्या बॅगमध्ये तुमचा सेहेचाळीस किलो नत्र जाणार आहे.
जाणार आहे.
म्हणजे तुम्ही जर एक बॅग जर टाकत असाल त्यावेळेला तुम्हाला तेवीस टक्केच नत्र तुमचं जाणार आहे.
तेवीस हां हम्म.
दुसरं स्फुरद, स्फुरद जे आहे आपल्याला जवळजवळ स्फुरदाचं जे काही उपलब्धता आपल्या ऊस पिकासाठी सहा ते आठ महिने आपल्याला करणं गरजेचं असतं. म्हणजे पूर्ण जे आता मी तुम्हाला नत्र सांगितलं की साडेचारशे असेल, साडेतीनशे असेल किंवा अडीचशे असेल, हे जे काही नत्र नत्राची मात्रा आहे तुम्हाला सहा ते आठ महिने कंटिन्यू तुम्हाला देणं गरजेचं आहे. ते चार टप्प्यामध्ये आपण विभागून कसं देणार मगाशी मी तुम्हाला सांगितलं, ते चार टप्प्यामध्ये नत्र आपल्याला विभागून देणं गरजेचं आहे.
गरजेचं.
स्फुरद जे आहे, समजा तुम्ही अडसाली ऊस लागवड करत असाल तर एकशे सत्तर किलो स्फुरद तुम्हाला एकरी त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे.
जाणं गरजेचं.
मग तुम्ही एस एस पीच्या माध्यमातून देऊ शकता, डी ए पीच्या माध्यमातून देऊ शकता किंवा चोवीस चोवीस हे खत आहे त्याच्या माध्यमातून स्फुरदची मात्रा तुम्ही पिकाला, ऊस पिकाला देऊ शकता. तिसरं जे अन्नद्रव्य मी तुम्हाला म्हणतो पोटॅश.
पालाश, पालाश.
पोटॅश, पालाश, पालाश हे सर्वात महत्त्वाचं अन्नद्रव्य ऊस पिकामध्ये आहे. भले त्याची जी मात्रा आहे एकशे सत्तर किलो मात्रा तुम्हाला अडसाली आणि पूर्व हंगामासाठी लागते आणि जवळजवळ सव्वाशे एकशे दहा किलो मात्रा जी आहे तुम्हाला सुरू हंगामासाठी लागते.
आपल्या जमिनींमध्ये पालाश आहे, त्यामुळे कदाचित त्याची मात्रा कमी लागत असेल, परंतु ते वापरणं पण गरजेचं आहे.
नाही, वापरणं वापरणं गरजेचं आहे, मात्रा आहे, परंतु ते अवेलेबल स्वरूपात किती आहे ते आपल्याला मह-, बघणं महत्त्वाचं आहे.
किती आहे ते पण
म्हणजे त्यासाठी तुम्हाला लागवडीपूर्वी एक माती परीक्षण करून घेणं गरजेचं आहे. माती परीक्षण जर तुम्ही केलं तर तुम्हाला निश्चितच तुमच्या जमिनीमध्ये कोणकोणते अन्न अन्नद्रव्य किती प्रमाणामध्ये आहेत, उपलब्ध स्वरूपात आहे की नाही हे सुद्धा मात्रा कळेल. जसं की आपण मगाशी कॅल्शियम म्हणजे, अ, चुनखडीचं आपण चर्चा करत होतो.
चर्चा करत होतो. हम्म.
चुनखडीमध्ये काय कॅल्शियम कार्बोनेट म्हणजे कॅल्शियम, आपण म्हणू या जमिनीमध्ये कॅल्शियम टाकण्याची गरज नाही, पण तसं नाही आहे.
तर नाही,
कॅल्शियम कार्बोनेट चुनखडी म्हणजे हा कॅल्शियमचा असा स्रोत आहे तो न विरघळणारा आहे, तो पाण्यामध्ये विरघळत नाही आणि तो पाण्यामध्ये विरघळत नसल्यामुळे तो तुमच्या पिकाला काही उपयोगाचा नाही, म्हणून आपल्याला कॅल्शियमची मात्रा त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे.
नाही, नाही, गरजेचं आहे.
असंच जसं पोटॅश आहे, पोटॅश पण आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत पोटॅशची मात्रा देणं गरजेचं आहे. मग तुमच्याकडे जर ड्रीप असेल तर तुम्ही वॉटर सोल्युबल खताच्या माध्यमातून सुद्धा ते शेवटपर्यंत उपलब्धता पिकाला करू शकता. मगाशी तुम्ही फेरस असेल, झिंक असेल, हे कधी आणि कशा पद्धतीने वापरायचं हे तुम्ही मगाशी विचारलं, तर त्याच्यामध्ये महत्त्वाचे दोन मुद्दे आहेत. एक तर सुरुवातीला जे आपण बेसल डोस होतो म्हणतो, त्या लागवडीपूर्वीचा जो डोस आहे, तर लागवडीपूर्वीच्या डोसमध्ये सुद्धा आपल्याला जसं नत्र स्फुरद पालाश वापरणं गरजेचं आहे.
लागवडीपूर्वी
नत्राचं जे काही लागवडीच्या पूर्वी युरियाचा वापर तुम्ही करू नका, शक्यतो त्या ठिकाणी डी ए पी असेल, चोवीस चोवीस झिरो असेल, दहा सव्वीस सव्वीस असेल, अशा खतांचा तुम्ही सुरुवातीच्या अवस्थेमध्ये लागवडीच्या वापर वापर करू शकता.
मिश्र खतं वापरायला पाहिजे,
शक्यतो युरियाचा वापर जो आहे सुरुवातीच्या काळामध्ये करायचा नाही. बेसल डोसमध्ये ज्या वेळेला मी तुम्हाला सांगितलं आहे चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये जे आपल्याला माती थोडीशी हे करून त्या ठिकाणी डव डखरणी करून आपल्याला त्या ठिकाणी युरियाची मात्रा देऊन ते करणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी जरूर आपल्याला युरियाचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपले फुटवे जो आहे तो चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी निघणार आहेत. फेरस सल्फेट असेल, झिंक सल्फेट असेल किंवा मॅग्नेशियम सल्फेट असेल, हे सुरुवातीला किंवा सल्फर असेल, हे बेसल डोसमध्ये तुमचं जाणं गरजेचं आहे.
जाणं गरजेचं.
सुरुवातीला का देणं गरजेचं आहे, कारण की याचा उपलब्ध होण्याचा कालावधी प्रत्येकाचा वेगवेगळा आहे.
वेगळा.
जसं नत्र असेल, नत्र प्रत्येक खतामध्ये आपण जे नत्र देतो त्याचा उपलब्ध होण्याचा कालावधी वेगळा आहे. स्फुरद असेल, स्फुरद आपण तुम्ही डी ए पी मधून दिलं तर त्याचा उपलब्ध होण्याचा कालावधी पंधरा ते वीस दिवसाचा असतो.
वेगळा,
तुम्ही एस एस पी मधून दिलं त्याचा कालावधी जास्त आहे.
तर तो जास्त बरं
तुम्ही बाकीच्या आपण विद्राव्य खतामधून दिलं तर तो लवकर उपलब्ध होऊ शकतो. त्याच्यामुळं सुरुवातीच्या बेसल डोसमध्ये तुम्हाला एक तर नत्र, स्फुरद, पालाश प्लस त्याबरोबर मॅग्नेशियम सल्फेट, फेरस सल्फेट असेल, झिंक सल्फेट याचा वापर सुरुवातीला करायचा.
करायचं.
आणि त्याच्यानंतर जे आपली चाळीस ते पंचेचाळीस दिवसाला जी काही आपण खतं वापरणार आहोत, जे आपल्याला फुटवे निघण्यासाठी चांगलं आहे, त्या ठिकाणी आपल्याला नत्राचा वापर त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि साठ ते नव्वद दिवसामध्ये जो डोस द्यायचा आपल्याला, त्या ठिकाणी पुन्हा एकदा तुम्हाला नत्र, स्फुरद, पालाश असेल, मॅग्नेशियम असेल, सल्फर असेल, झिंक असेल आणि फेरस असेल, या अन्नद्रव्याची पूर्तता त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे.
या सगळ्यांची पूर्तता
आपण एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनाबद्दल सुद्धा ऐकलं असेल. एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणजे काय, रासायनिक खताबरोबर तुम्हाला सेंद्रिय खतांचा किंवा हिरवळीच्या खतांचा यांचा वापर करणं पण फार गरजेचं आहे. याचा ज्यावेळेला तुम्ही एकत्रितरित्या वापर करता त्यावेळेला तुमचे क्षारयुक्त जमीन असू दे किंवा चुनखडीयुक्त जमीन असू दे, त्यामध्ये म्हणजे अन्नद्रव्याची जी उपलब्धता आहे ती चांगल्या प्रकारे होण्यासाठी एकत्रित अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं फार गरजेचं आहे.
फार गरजेचं.
तुमच्याकडे चांगलं कुजलेलं जर शेणखत असेल तर त्याचा वापर जो आहे तुम्हाला मशागतीपूर्वी करायचा आहे. मी परत एकदा सांगतो, चांगलं कुजलेलं शेणखताचा वापर तुम्ही या ठिकाणी करा. जर तुमचं शेणखत कुजलेलं नसेल आणि त्याचा जर वापर तुम्ही त्या ठिकाणी घेत केला तर ते शेणखत कुजण्यासाठी त्याचा कालावधी परत तो तुम्हाला दीड महिने दोन महिने तो कालावधी घेणार, त्याच्यानंतर ते तुमच्या पिकाला लागू होणार आहे.
पिकाला लागू आहे,
आणि त्या कालावधीमध्ये ते कुजण्यासाठी त्या जमिनीमध्ये तुम्ही ज्या ठिकाणी ते शेणखत टाकलेलं आहे त्या जमिनीमधले काही अन्नद्रव्य असतील, मायक्रो ऑर्गॅनिझम असेल, त्याचा वापर जो आहे तो शेणखत कुजवण्यासाठी होत असतो. त्याच्यामुळं आपल्या पिकासाठी त्याचा वापर मग कमी होत असतो. म्हणून चांगलं कुजलेलं शेणखत जे आहे तेच तुम्हाला सुरुवातीला वापरायचं आहे. आता हिरवळीचं खत, काही शेतकरी धेंचा असेल, ताग असेल, हे हिरवळीच्या खताचा सुद्धा वापर करतात. तर ते आपल्याला कधी करायचं आहे, म्हणजे आपल्याला लागवड करण्यापूर्वी आपल्याला जे आहे त्याची पेरणी करायची आहे. आणि फुलोरा अवस्था पूर्वी म्हणजे फुलोरा अवस्था येण्याच्या सुरुवात झाल्यानंतर लगेच आपल्याला त्याची जी आहे ती जमिनीमध्ये ट्रॅक्टरच्या साहाय्याने गाडणं फार गरजेचं आहे. हिरवळीचं खत असू दे, त्याच्यामध्ये ताग, धेंचा हे जर जमिनीमध्ये तुम्ही जर गाडलं आणि ते त्या ठिकाणी कुजलं, चांगल्या प्रकारे जर कुजलं तर चांगलं उत्तम हिरवळीचं खत म्हणून ते काम करणार आहे.
कुजलं
जमिनीमध्ये कुठल्याही म्हणजे अन्नद्रव्य तुम्ही जे काही खतं टाकता त्याचं उपलब्ध करण्यासाठी काही जीवाणू कार्यरत असतात आणि ते जीवाणू जे कार्यरत होतात ते ह्या सेंद्रिय कर्ब तुमच्या जमिनीमध्ये किती आहे याच्यावर त्यांची संख्या ठरली राहते आणि त्याच्यामुळं तुमचं जे काही अन्नद्रव्य उपलब्धतेचा जो वेग आहे तो वाढणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही सेंद्रिय आणि हिरवळीचं खत सुरुवातीच्या कालावधीमध्ये त्याचा वापर निश्चित करा. त्याच्यानंतर आपण रासायनिक खताचा वापर करणार आहोत. त्याच्यामध्ये जसं काही निंबोळी पेंड आहे, सेंद्रिय खतामध्ये निंबोळी पेंटचा सुद्धा सुरुवातीला वापर करणं गरजेचं आहे, जेणेकरून सुरुवातीला काही हुमणी असेल किंवा बाकी इतर काही जे काही सॉईल बॉर्न डिसीज असतील ते क्युअर म्हणजे कंट्रोल करण्यासाठी निमॅटोड थोड्याफार प्रमाणामध्ये जमिनीमध्ये असतील तर म्हणजे आपल्याला निंबोळी पेंटचा जो वापर आहे तो अतिशय फायदेशीर ठरत असतो. परंतु आता मी मगाशी मी सांगितलं तुम्हाला नत्र स्फुरद पाला जे आहे सहा ते आठ महिने नत्र असेल किंवा तुम्हाला स्फुरद असेल आणि शेवटपर्यंत तुम्हाला पोटॅश द्यायचं आहे. हे झालं प्रत्येक स्टेज वाईज तुम्हाला मी अन्नद्रव्य कशा पद्धतीने आणि कधीपर्यंत देणं गरजेचं आहे हे सांगितलं. जसं आपण म्हणजे एकत्रित अन्नद्रव्यामध्ये रासायनिक खतं आणि सेंद्रिय खतं आणि हिरवळीचा खतं जसा वापर बघितला त्याचप्रमाणे आपल्याला जीवाणू खतं जे आहेत याचा सुद्धा वापर करणं फार गरजेचं आहे. जीवाणू खतामध्ये असतील तुमचं स्फुरद विरघळणारे जीवाणू असतील, पोटॅश उपलब्ध करणारे जीवाणू असतील किंवा नत्र स्थिरीकरण करणारे जीवाणू असतील त्याचा वापर करणं गरजेचं आहे. ऊस पिकामध्ये ॲसिटोबॅक्टर असेल जे नत्र स्थिरीकरण करण्यासाठी मदत करतं तर ते जीवाणू आपल्याला त्या ठिकाणी वापरणं गरजेचं आहे.
साठी मदत करतात,
स्फुरद विरघळणारे जीवाणू आणि पोटॅश उपलब्ध करणारे जीवाणू हे जीवाणू आहेत हे वापरणं का गरजेचं आहे? जे आपण रासायनिक खत जमिनीमध्ये टाकतो ते जे खत आहे ते पिकाला लगेच लागू होत नाही किंवा ते खाण्याच्या अवस्थेमध्ये नसतं. त्याला खाण्याच्या अवस्थेमध्ये निर्माण करण्याची जी प्रक्रिया आहे ती या जीवाणूंमुळे होत असते.
तर ते जीवाणू करत असतात,
त्याच्यामुळे सेंद्रिय जे आपण कर्ब म्हणजे सेंद्रिय पदार्थ जे टाकतो ते ह्या कारणासाठी टाकतो की हे जीवाणूची जी काही संख्या आहे ती आपल्या जमिनीमध्ये वाढावी आणि ही जीवाणू संख्या तुमच्या जमिनीमध्ये जेवढी वाढेल तेवढं तुम्ही जेवढे रासायनिक खतं टाकणार आहे त्याचं उपलब्ध करण्याची जी प्रक्रिया तुमची चांगल्या प्रकारे होणार आहे.
तर ती वाढावी वाढावी
आता तुम्हाला स्फुरद विरघळणारे जीवाणू म्हणजे स्फुरद काय करतं, जे काही तुम्ही एस एस पी किंवा डी ओ पीच्या माध्यमातून स्फुरदचा जो काही या ठिकाणी खतं देता ते डायरेक्ट खत पिकाला लागू होत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला स्फुरद विरघळणारे जीवाणू टाकले तर त्याची प्रक्रिया त्या रासायनिक खतावर होते आणि ते उपलब्ध अवस्थेमध्ये निर्माण होतं आणि ते मुळाद्वारे पिकामध्ये शोषलं जातं.
पिकाला मिळतं,
त्याच्यामुळे जीवाणू खतांचा सुद्धा वापर तुम्हाला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. त्यामुळं माझं शेतकऱ्यांना एकच म्हणणं असेल की तुम्हाला जर तुम्ही दीडशे टन शंभर टन ऊस उत्पादन म्हणताय तर त्यासाठी एकत्रित अन्नद्रव्य व्यवस्थापन हे तुम्हाला करणं फार गरजेचं आहे. रासायनिक, सेंद्रिय किंवा हिरवळीचे खत आणि जीवाणू खत या तिन्हींचा संगम जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये करायचा आहे. सेंद्रिय खतांचा वापर ज्यावेळेला आपण करतो त्याचबरोबर पांढरी मुळी वाढण्यासाठी जसं मार्केटमध्ये ह्युमिक युक्त खतं मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, त्याचप्रमाणे जसं की आपलं ह्युमिक युक्त खत जे आहे, भूमिका जे खत आहे त्याचा सुद्धा वापर तुम्ही सुरुवातीच्या म्हणजे बेसल डोस तुम्ही ज्यावेळेला वापरता त्यावेळेला तुम्ही भूमिकाचा वापर त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमची जी काही पांढरी मुळी आहे ती वाढण्याची प्रक्रिया आहे ती फास्ट होईल आणि जेवढी पांढरी मुळी तुमची वाढणार आहे तुमचं अन्नद्रव्य चांगल्या प्रकारे शोषला जाणार आहे आणि तुमची फुटवे सुरुवातीच्या कालावधीमध्ये फुटव्यांची संख्या जर तुम्हाला चांगली राखायची असेल तर बेसल डोसमध्ये किंवा जे तुम्ही पंचेचाळीस दिवसामध्ये जो डोस लावणार आहे त्या डोसमध्ये तुम्हाला जे काही भूमिकाचा वापर जो आहे तो करायचा आहे.
त्यात मिक्स करून
तसंच आपल्याकडं जे काही आता मगाशी मी म्हटलं तुम्हाला जीवाणू खत, जीवाणू खतांचा जर तुम्ही वापर करत असाल पण त्याचबरोबर तुम्ही जर मार्केटमध्ये जे काही जीवाणू उपलब्ध करणारे जसं खतं उपलब्ध आहेत त्याचप्रमाणे संचार एक जे खत आहे Agrostarचं त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे जीवाणू आहे त्याचा एकत्रित संगम ह्या खतामध्ये एका दाण्यामध्ये केलेला आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पोटॅश उपलब्ध करणारे जीवाणू असतील किंवा नत्र स्थिरीकरण करणारे जीवाणू असतील, या सर्वांचा जो काय एकत्रितरित्या त्या ठिकाणी वापर केलेला आहे ते जर तुम्ही त्या ठिकाणी जमिनीमध्ये टाकलं म्हणजे साठ ते सत्तर दिवसाचा जो काही तुम्ही डोस टाकणार आहे त्या डोसमध्ये निश्चितच या खताचा संचार या खताचा तुम्ही त्या ठिकाणी वापर करा. तुम्हाला अन्नद्रव्य उपलब्ध करण्यासाठी या खताचा निश्चितच चांगल्या प्रकारे वापर होणार आहे.
नक्कीच शेतकरी बंधूंनो, खूप सारा अभ्यास आणि अनुभवातून अतुल सर ऊस पिकाविषयी जे काय अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे ह्या अतिमहत्वाच्या विषयावर या ठिकाणी आपल्याला त्यांनी माहिती दिली आणि खरोखरच माहिती खूप उपयुक्त आहे असं मी समजतो. पण मला असं वाटतं की ही माहिती आपल्याला एका चार्टच्या स्वरूपात जर मिळाली तर ती आपल्याला खूप उपयुक्त राहील. तर स्क्रीनवर दिसत असलेला जो चार्ट आहे तर त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की ऊस पिकासाठी आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं असेल तर कोणत्या अन्नद्रव्याचा किंवा कोणत्या ग्रेडचा किंवा कोणत्या खताचा आपण वापर केला पाहिजे आणि तो कोणत्या वेळेला केला पाहिजे, तर याचा आपण निश्चित उपयोग करू शकता. स्क्रीनशॉटच्या माध्यमातून अथवा या हा व्हिडिओ आपण सेव्ह करून ही माहिती आपल्या सोबत कायमस्वरूपी ठेवू शकता. आपल्या कमेंटच्या माध्यमातून आम्हाला आपण जरूर कळवा की ही माहिती आपल्याला कशी वाटली. आपण आंतरमशागत बोलत होतो, ते बोलत असताना आपण अन्नद्रव्य बऱ्यापैकी कव्हर केले.
कव्हर केलेलं आहे.
तर अन्नद्रव्याचा वापर ऊसामध्ये फक्त जमिनीद्वारेच केला पाहिजे की काही फवारणीद्वारे पण काही असे अन्नद्रव्य ते वापरले पाहिजे किंवा ते वापरले तर फायदा होईल, त्याविषयी आपण काय सांगाल?
निश्चितच निश्चितच. आता जसं मी तुम्हाला म्हटलं की जेवढं पानांची रुंदी किंवा ही जी काही रुंदी आहे पानांची तुम्ही जेवढी चांगली राखाल तेवढं तुम्हाला अन्नद्रव्य चांगलं होणार आहे आणि तेवढं तुमचा ऊस जो आहे पोचणार आहे.
ऊस पोचणार आहे,
मग त्याच्यासाठी काही वेळेला काय होतं, जसं मी तुम्हाला सांगितलं आता की काही शेतकरी सेंद्रिय खतं किंवा हिरवळीच्या खतांचा किंवा जीवाणू खतांचा वापर केला नाही शेतकऱ्यांनी आणि रासायनिक खतांचाच वापर केला तर चुनखडीयुक्त जमीन असेल, क्षारयुक्त जमीन असेल त्या ठिकाणी अन्नद्रव्य उपलब्ध होण्याची क्षमता जी आहे थोडीशी जमिनीत कमी होते.
कमी होऊन जाईल.
मग ह्या ठिकाणी तुम्हाला वरून फवारणीच्या द्वारे अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं फार गरजेचं आहे. फवारणीद्वारे खताचं व्यवस्थापन करत असताना आपल्याला एकोणीस एकोणीस हे खत जे आहे सुरुवातीच्या कालावधीमध्ये फुटव्यांची चांगली वाढ होण्यासाठी एकोणीस एकोणीस प्लस शुगरकेन स्पेशल, Agrostarचं शुगरकेन स्पेशल जे आहे ज्यामध्ये ह्युमिक फल्विक आणि त्याचे डेरिव्हेटिव्ह हे ह्या शुगरकेन स्पेशलमध्ये आहे, त्याचा वापर आपल्याला सुरुवातीच्या कालामध्ये फुटव्याची संख्या चांगली होण्यासाठी एकोणीस एकोणीस बरोबर फवारणीच्या माध्यमातून करायचा आहे. एकोणीस एकोणीस आपल्याला प्रति लिटर जे आहे ते तुम्हाला तीन ते चार ग्रॅम प्रति लिटर वापरायचं आहे आणि शुगरकेन स्पेशल जे आहे त्याचा एकरी जो डोस आहे तो पाचशे ग्रॅमचा जो आहे तो फवारणीच्या माध्यमातून आपल्याला घ्यायचा. त्याच्यानंतरचा जो कालावधी आहे बारा एकसष्ट, ज्या ठिकाणी स्फुरदची मात्रा आपल्याला चांगल्या प्रकारे राखणं गरजेचं आहे फुटव्यांसाठी, तर त्या, त्या ठिकाणी तुम्ही बारा एकसष्ट बरोबर झिंक असेल किंवा फेरस असेल या दोन अन्नद्रव्यापैकी एक अन्नद्रव्य घेऊन त्याची फवारणी त्या ठिकाणी करू शकता.
झिंक या अन्नद्रव्यासाठी झिंक थर्टी नाईन पर्सेंटचं जे झिंक आहे हे Agrostarचं, त्याचा देखील तुम्ही जवळजवळ एक ऐंशी ते नव्वद दिवसाचं पीक झाल्यानंतर त्याचा देखील वापर त्या ठिकाणी करू शकता. आणि नंतरचा जो कालावधी आहे एकशे वीस दिवसाचा कालावधी, त्या ठिकाणी तेरा झिरो पंचेचाळीस प्लस magnesium सल्फेट या एकत्रित अन्नद्रव्याची फवारणी देखील तुम्हाला त्या ठिकाणी करायची आहे.
म्हणजे एकूण आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन जमिनीतून असेल, सेंद्रिय असेल, जीवाणू खतं असतील, हिरवळीची खतं असतील आणि फवारणी असेल, या सर्वांच्या माध्यमातून आपण ऊसाचं जे काही पोषण आहे तर त्यावर आपण भर दिलाय. फारच छान अतुल सर, स्वप्नवत उत्पादन मिळवण्यासाठी नक्कीच ही माहिती उपयोगी ठरेल. मित्रांनो, कमेंटच्या माध्यमातून आपणही कळवा ही माहिती आपल्याला कशी वाटली. आपल्या इतरही मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि Agrostarचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला इतर पिकांचे कोणते व्हिडिओ आपल्याला पाहिजे तर त्याविषयी कमेंट करून कळवा, जेणेकरून आम्हाला पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी याची मदत होईल. Agrostarचा यूट्यूब चॅनल जर आपण सबस्क्राईब केला नसेल तर तो सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.